दिदे, माया बूट कुठे आहे? बूट माया.
किती मोळ्या बांधल्यास? 20. आणि एवढ्या मोठ्या गाडीला तू 20 मोळ्या बांधल्यास फक्त? आणि एवढ्या मोठ्या इतक्या फास्ट पप्पा बोलले, काय तू म्हणलीस गाडी लावा दुसरी बी. पप्पा पप्पा बोलले लगे मग हो ना इकडे मोळ्या बांधाव की लगे आली वा रुसून बांधली वा मोळ्या खटडंग खटडंग खटडंग. वरी बी बघितलं नाही, पाणी बी पिलं नाही, काय नाही काय नाही का नाही पाणी पिलं नाही काय. आणि रुसलेलीच आहे, बोल नाही बी कुणाला. अय बाबा, आता तरी बोलणं झालंय ना. घ्या बोल नाही, जाऊ द्या आता. आपणच वाडं टाकाव. मायावर तर लय मोठा अन्याय आहे बघा पब्लिक. पप्पा कोण बोलावतं मम्मी रागवती, मम्मी कोण बोलावतं पप्पा रागवते. म्हणून दोघा कोण बी बोलायचं नाही, गप काम करायचं आपलं आपलं. अनुक बी रुसलेली आहे ना, आता तरी नको रुसू.
येतो कुठं?
हं? घ्या कोयत. मी काय म्हणाले आणि कोयत कुठं आहे? पप्पा तुम्ही बोललात म्हणून ती चिडली का नाही आता बी? खाना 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 40-50 मोळ्या बांधल्यात आणि म्हणते इसच मोळ्या बांधल्यात. नाही इसच.
बोलले की काम होत नाही ते.
राग आली की काम लांबत नाही.
बरं लांबलं पण बघा ना कशी तोंड फुगिलं तिनं.
फुगतच असतं, बोलल्या तोंड फुगणार.
कोयतं बघ, कोयतं दिसून.
बघा बोल नाही बी नीट.
तुला बोलल्या तुझं बी तोंड फुगत आहे.
नाही वा, मला बोललं मी शांत एका जागेवर बसते, काम करीत नाही काय नाही.
कोयतं दे इकडं माझ्याकडं.
ह्या सगळ्या चारी बैलांना भाडं मॅच पुरवलंय. चला भाडं आपलं आपलं आणून टाका, पुन्हा मला ताण येते तर काय मग तू काहीच नाही केलं, तू काहीच नाही केलं म्हणते पुन्हा. एक एक भ्या कसा न्यावा आता, एका हातात मोबाईल धरलाय, एका हातात भेळा, 15 चक्र होते ना माया. चल चल, पाय चापीत येऊ नको.
हा बाबा, ठीक कर.
आई त्याला बी वाढ टाकायला माग. इकडं काय मायाकडे काय? पप्पा भया येतो म्हणला होता ना, कुठं आहे?
हम्म. भाई आला ना कोप्यावर.
खोप्यावर. ते गाडीचं काहीतरी मोडलं म्हणून ठेवलाय त्याला, आणि येई बी. हो चकनट का काय, चकनट चकनट फुटला, त्यामुळे ठेवला बदलून आणायला.
चकनट फुटलाय, चकनट.
आणि येतो म्हणा मी आलोच आलोच म्हणला मी भरायला.
आलो. येतोय.
लापता. आणि किती वाजलेत आता?
दोन दोन.
1:30 वाजलाय, 1:30
दोन.
वाजलाय तरी यायला येस त्यो. त्यो सकाळी 10ला का काहीतरी फोन आलता वाटतं त्याचा.
पप्पा, लवकर जायचं कोप्यावर, पटपटा भरा.
भरायला ना बाई.
नाही तर मी चलत जाईन.
दोन चार कवळे कण पडले, तोडायले, दिसा ना तुला?
दिसायला पण मग कटाळा आलाय आज.
तुला कटाळा आला तर बस ना मग गप्प.
गप बसू?
का मग काय नाही?
मग इथं नाही ना बसू वाटत, कोप्यावर जाऊन झोपायचंय.
कोप्या लय लांब आहे.
मग मी चलत जाते, तुम्ही येऊस तर मी चलते आणि <laughs> आओ, मी चलत जाऊन तुम्ही पळत येताल.
तू चलत जा, आम्ही पळत येतो.
बरं. <laughs> कशी रुसली बघ जा, बोलना बी झाली या. तर आजचा ब्लॉग इथं समाप्त होत आहे. कमून की मग आई काय बोल नाही, काय बोलन म्हणून मी मोबाईल धरलाय पण बोल नाही. काय म्हणा आता, मला काय बोलता येत नाही. त्यामुळं आजचा ब्लॉग इथं संपला. कसा आलाय, काय आलाय ते कमेंटमध्ये सांगा. Bye bye. आमची एक गाडी राहिली भरायची, टाइम नाही आमच्याकडे.
कसं आहे? हा, नाच करते का? यावं लागतं गाडी भर. लय चांगलं बरं का, पण आज बाबाला बेकार काय आम्हाला ते चांगलं का ते? ते गाडीला किती आनंद दिलं रे बाया पप्पाला. हा? कसला कुत्र्यावानी पळत. येत पडला ना माझ्या कांड्या गोळा कर, कवळे आणून दे. आमचं माझं कामच दिसत नाही माझ्या. कांड्या गोळा केल्या त्याला. हा? तरी सगळ्या कांड्या गोळा केल्या. तरी नाही गाडी किती